Samajik Paryatanachi Amrutyatra. कोणत्याही उद्योगाचं यश हे त्याच्या उलाढालीवर, नफ्याच्या वाढत्या प्रमाणावर ठरवलं जातं. अमृतयात्रा या मुंबईतल्या पर्यटन संस्थेचं यश मोजताना पैशांचा मापदंड लावण्याबरोबरच आणखीही तितक्याच महत्त्वाच्या गोष्टी बघाव्या लागतात. व्यवसायाचा भाग म्हणून पैसे मिळतातच, पण त्याबरोबरच अमृतयात्राला मिळतं ते एक अनोखं समाधान, प्रवाशांच्या संवेदना जागृत केल्याचं, त्यांचं आयुष्य काही प्रमाणात समृद्ध केल्याचं. जवळच्या व्यक्तीच्या वियोगाचं दुःख हे नेहमीच जीवघेणं असतं. कसं ते माहीत नाही, पण त्या दुःखात असतानाच मी आनंदवनात गेले. प्रवासाच्या दरम्यान संयोजक माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न करत होते, पण मी माझ्याच कोशात होते. कोणाशी बोलावंसं वाटत नव्हतं. आनंदवनात गेल्यावर मात्र तो कोश गळून पडला. माझ्यात नकळत बदल होत गेला. तिथं अशी कितीतरी माणसं होती ज्यांना गेल्या कित्येक वर्षात त्यांचं असं कुणीही भेटायला आलेलं नव्हतं. जवळची व्यक्ती गमावल्याचं माझं दुःख मोठं होतंच, पण आनंदवनात जे कुष्ठरुग्ण आणि अंध अपंग होते त्यांना तर त्यांच्या घरातल्या लोकांनीच वाळीत टाकलं होतं. त्यांच्या दुःखाला पारावार नव्हता, पण तरीही ते सगळे भरपूर कष्ट करत होते, कला सादर करत होते, स्वतःसह इतरांनाही आनंदी करत होते. ते बघून माझ्या दुःखाची तीव्रता कमी वाटायला लागली. आमटे परिवारानं त्यांना आपलंसं केलं. त्यांना आपलंसं करण्यात मी सुद्धा खारीचा वाटा उचलू शकते. माझ्या जगण्याला त्यामुळे अर्थ मिळेल असं मला वाटायला लागलं. आनंदवनाशी संपर्क करून मी पुन्हा तिथं गेले. मला पर्स बनवायला येतात. आनंदवनात काही
Sample complete. Ready to continue?